हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली लास्ट ब्लॉग बघितला असेल तर आज समजेल की बाबा आपलं काय वगैरे चाललेलं आहे. तर ॲक्च्युली थंबनेलवरनं आणि बाकीच्या लास्ट व्हिडिओनुसार तुम्ही बघितलं असाल की बाबा आपल्या घरी आता Shreeshaची birthday पार्टी आहे, फुल टू धमाल. ॲक्च्युली खूप छोटं केलेलं आहे, बट त्या छोट्यामध्येच फुल टू धमाल असं काहीतरी आम्ही केलेलं आहे. जेवणाचा भन्नाट असं प्लॅन केलेला आहे. कारण कसं असतं सांगते, ॲक्च्युली माझ्या म्हणण्यानुसार, आता तुम्ही ॲग्री असाल नाही असाल तर ते तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा. जिथे कुठेही तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये जा, लग्नात जावा, कुठल्याही छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये जे काही आपल्याला खायला देतात किंवा जे काही जेवण देतात ना, तर ते एक नंबर असेल, छान असेल ना, तर तो ओव्हरऑल फंक्शन ना की छान झालं असं म्हणतात. बघा तुम्ही खूप वेळा मी ऑब्झर्व केलेलं आहे, कुणाच्याही लग्नात गेलं तरी पण आपण म्हणतो की हां लग्न छान झालं पण जेवण छान नव्हतं. आणि जर जेवण छान असेल ना तर म्हणतात की ऑसम, खूप मस्त झालं लग्न असंही म्हणतात. छोटे मोठे फंक्शनपासून मोठ्या फंक्शनपर्यंत असं बघायला गेलं ना की हे होतच असतात. सो म्हणून मग आम्ही लास्ट टाईम पुरणपोळी, कटाची आमटी, मूग भजी, स्पेशली मूग भजी. आणि आत्ता मुलं एवढे सगळे आवडीनं खात आहेत ना, तुम्हाला सांगते खरंच खूपच भारी वाटते. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आणि सगळे मला हेल्प करतात खरंच, म्हणजे टचवूड तसं बघायला गेलं तरी म्हणजे काही बघायला लागत नाही, फक्त ॲक्च्युली सगळं सर्व करतात, सगळं सगळ्यांना वगैरे देतात. त्यामुळे काही असं जास्त काही गरज नाही की बाबा सगळीकडे मीच बघावं असं. सो त्यामुळे खरंच खूप भारी वाटलं.
सगळ्यांना दे. हा दे.
हे अक्षित.
श्रीषा हिला दे. हा अरे दीदीला दे. हा अगं हळू. हा इकडे दे, सगळ्यांना दे. हा विभाला, विभा. हा तुला हा दे. अरे तो साके आणि काय चाललं की रे? बरं वाटलं ना त्याला?
ए श्रीषा.
सागरला पण दे आणि तु- तुझ्या भावाला पण दे आणि तू पण घे.
एक मिनिट.
हो बोलो, काय देऊ? हा, भजी पाहिजे. हा, ये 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 ये. हो, ए आजू, तुला केक पाहिजे ना?
काय पाहिजे?
अरे, याला चमचा पाहिजे.
ए श्रीषा,
बॉयचं नाही राहून दे हेच. हे लई खाली गेलं ते काढताना.
दे जा.
हे धर. हा, हे तुला ते देते बस. हे धर, केक धर.
तिला पण, तिला पण.
तुला बस, केक देते तुला. बस.
आज
सॉस पाहिजे त्या ह्यांच्याकडून घे, आंटीच्याकडून घे सॉस.
हा कोण आहे?
विभा, चमचा नाही ग, तसंच भरवायला पाहिजे. तू काय खाणार आहेस ते मी भरवतो आणि त्याला.
आई, हिला केक आणि तुषाला.
एक तू खाल्लीस काय? हिला दिलीस काय?
कुणाला?
हिला, श्रीषाला. हा.
ते खाल्ली नाही बहुतेक तुझ्यात.
गोंधळ, गडबड आणि मुलांच्या चिवचिवाटनुसार तर ॲक्च्युली खरंच birthday सेलिब्रेशन असं वाटतच नाही आहे, कारण मोल मतलब एकदम जास्त इम्पॉर्टंट रोल असा मुलांचाच असतो. मुलं घरी आली, त्यांचा गोंधळ, हे पाहिजे ते पाहिजे म्हटले ना, तर मग कुठंतरी birthday आहे असं वाटतं. आणि आपण आपल्या मुलींसाठी तर करतच असतो, म्हणजेच आपण आपल्या मुलांसाठी वगैरे करत असतो. सो असं काहीतरी आमचा birthday. अजून जेवणाचं पंगत बाकी आहे. मग म्हटलं की चला मुलांचं पहिल्यांदा आवरून घेऊ, त्यांचा रिटर्न गिफ्ट वगैरे देऊ. मूग भजी खरंच खूप छान झालेली होती आणि आता ही आपली पंगत बसणार आहे. जेवणाचा भन्नाट माणूस म्हणाल किंवा असं भक्कळ असं प्लॅन होता. पुरणपोळी तर बघूनच ॲक्च्युली खरंच तोंडाला पाणी सुटत होतं. ॲक्च्युली गोड मोस्टली मी पण खात नाही आहे, बट एवढी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी झालेली होती. आणि कधी तर मी जेव्हा परत एकदा बनवेन ना, त्यावेळेला तुम्हाला छोटे मोठे टिप्स मी सांगणार आहे. कारण जेव्हा ह्या ताई आलेल्या होत्या, त्या बनवत होत्या ना, तर त्याच्यावरनं मी विचारत होते, तर ते मला सांगत होते. इवन कटाची आमटीसुद्धा खूप भन्नाट पद्धतीनं बनवलेल्या होत्या त्या. त्यामुळे तर तेही त्याचीही रेसिपी मी नक्कीच नेक्स्ट टाईम शेअर करण्याचा मी प्रयत्न तर करणारच आहे. सो मुगाची भाजी मुगाची भाजी कसं आपण आधेमध्ये बनवू शकतो, बट पुरणपोळी कटाची आमटी कसं की सणवार आलं तरच आपण बनवतो ना. सो त्यामुळे मग विचार केला आहे की मी नक्कीच छोटे मोठे टिप्स वगैरेही सांगेन.
ॲक्च्युली असा विचार केलेला होता की जेव्हा सगळे येतील ना की त्यावेळेला मुलं वगैरे छोटे मोठे गेमसुद्धा घेण्याचा विचार होता, बट गोंधळ एवढा सुरू होता म्हणून मग म्हटलं की चला स्किप करू, कारण ऑलरेडी खूप वेळ झालेला होता आणि परत उद्या सगळ्यांचं वर्किंग डेज. सो ॲक्च्युली कसं होतं की परत वर्किंग डे असेल ना तर सगळ्यांची जाण्याची धावपळसुद्धा सुरू असते, कारण परत आणि रेग्युलर रुटीन असतं, सुट्टी वगैरे असतं, सॅटर्डे वगैरे असतं, तर मग उशीरपर्यंत सगळे थांबतात, तरीही वेळ होतोच, मलाही माहिती आहे. बट ॲक्च्युली वर्किंग म्हटलं की जरासं धावपळ हे सगळ्यांचंच चालत असतं. सो अशा पद्धतीने तर आमचं जेवणाचं ताट तर तयार होत आहे आणि नक्कीच मी रेसिपीसुद्धा शेअर करेन. तर ॲक्च्युली हाच आमचा हा खास दिवस, कारण ना की आपण आपल्या लाडक्या मुलींसाठी वगैरे आपण असं वाढदिवस करतो किंवा आपण ॲक्च्युली आपल्या आयुष्यात आपलं संपूर्ण आयुष्य एका प्रवासाला सुरुवात होत असते ना, म्हणजे आधीचं आठवतं जेव्हा जन्माला आली त्यावेळेला की कसं संपूर्ण आपलं आयुष्य एका सुंदर प्रवासात बदलून गेलेलं असतं आणि त्यांच्या एका हसण्याने आपला थकवा दूर होतो आणि त्यांच्या प्रत्येक छोट्या प्रगतीमुळे ना की खरंच आपल्याला अभिमानसुद्धा वाटत असतो. हा आजचा दिवस ना की केवळ एक केक म्हणा किंवा गिफ्टसाठी नाही, तर एक कृतज्ञतेचा दिवस आहे. कारण देवाचे जेवढे आपण आभार मानतो ना किंवा आजचा दिवस तसं बघायला गेलं ना की देवाचे आभार मानायचा दिवसच आहे, कारण आपल्याला एक सुंदर जीव त्यांनी दिलेला आहे. आणि माझी हिस्ट्री थोडीशी आधीची वेगळीच आहे, त्यामुळे माझ्यासाठी तर खूप स्पेशल स्पेशल दिवस म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण मी गेले ह्या दिवसाची मी खूप म्हणण्यापेक्षा मी सात वर्ष वाट बघितलेलं आहे. कधीतरी बोलण्यात आपल्याला कधीतरी पाठीमागे गेलो ना आपण तर कधीतरी सांगते मी, सात वर्ष या सुंदर जीवासाठी मी धडपडलेली आहे. तो माझा हा दिवस म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे देवाचे तर खूप आभार मी मानतेच आहे, कारण एवढं सुंदर जीव तर त्यांनी दिलेला आहे. आपल्या लाडक्या लेकीला तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि चांगल्या आयुष्याच्या शुभेच्छा तर मिळाव्यात ही तर इच्छा असतेच. म्हणून सगळ्यांना छोटी पार्टी म्हणायला काही हरकत नाही, बट सगळे आपल्या घरातले कुटुंबातले येतात ना, खरंच खूप भारी वाटतं. आणि तुम्हीही आशीर्वाद द्या एवढंच माझं पण इच्छा आहे, असं काही हे नाही आहे, पण इच्छा आहे. सो तुम्ही तुमच्या क कसं birthday करता ना तर नक्कीच तुम्ही मला तेही सांगा. कारण ॲक्च्युली का वाढदिवस करतात ना, पहिला प्रश्न पडायचा मलाही की का वाढदिवस करतात वगैरे, कारण जन्माचा आनंद आपण व्यक्त करत असतो. कारण एक जीव आपल्या घरात आलेला आहे, त्यामुळे आपलं आयुष्य बदलून गेलेलं आहे. प्रत्येक कुटुंबासाठी एक आनंदाचा एक खास क्षण असतो. दरवर्षी त्याची आठवण करून देण्यासाठी आपण वाढदिवस साजरा करत असतो. मला ना ॲक्च्युली दुसरा एक पॉईंट मला म्हणायला काही हरकत नाही इथं, कारण सगळेजण एकत्र येतात हं. आता ॲक्च्युली सगळे गावाकडे आहेत, नाहीतर तेही सगळे आले असते खूप अंतर असल्यामुळे, नाहीतर मग तिथे जर आम्ही असतो ना तर परत एकत्र कुटुंब सगळं येतं.
आपला हा असा एक दिवस असतो ना की जेव्हा संपूर्ण आपलं कुटुंब म्हणा, नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र येतात. यामुळे आपलं संबंध अजून घट्ट होतं. मुलांना ही एक आपुलकीची भावना तयार होत असते आणि त्या मुलंसुद्धा आपल्या एकमेक मैत्रिणींना ओळखतात, फॅमिलीज किंवा त्यांच्या मुलांना वगैरे, त्यामुळं त्यांची युनिटीही होऊन जाते. आणि खरं सांगायचं म्हटलं की मुलांना असं स्वतःला विशेष वाटावं म्हणून ना आपण birthday तर खरंच करायला हवं. मुलांना जेव्हा त्यांचा खास दिवसासाठी आपण त्यांची सजावट करत असतो, गिफ्ट्स, केक, पार्टी आपण अरेंज करत असतो, तेव्हा त्यांना ना की स्वतःबद्दल एक आदर आणि आत्मविश्वास वाटत असतो आणि त्यांना जाणवतं की हे माझ्यासाठी खूप खास बनवलेलं आहे, माझ्यासाठी आहे म्हणून. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं तर आपण देवाचे आभार तर मानतोच, ॲक्च्युली ते पालकांचं योगदान लक्षात घेतो आणि मुलांमध्ये कृतज्ञता आणि विनम्रता हे गुण खरंच विकसित होत असतात आणि स्वतःची वाढ आणि प्रगती पाहण्याचा दिवससुद्धा आपण म्हणू शकतो. कारण वाढदिवस हा केवळ केक खाण्याचा दिवस किंवा पार्टी करण्याचा नाही आहे, तर तो आपल्या गेल्या वर्षातील अनेक प्रगतीची आठवणसुद्धा करून देत असतो. मुलांना शिकवता येते की त्यांनी काय शिकलं, काय काय साध्य केलं आणि पुढचं वर्ष आपलं कसं जाणार आहे आणि ॲक्च्युली गेल्या वर्षी आपण काय केलो, कुठे होतो, कुठे birthday सेलिब्रेट केलो, आत्ता आपल्यामध्ये काय प्रगती आहे. सो ह्या सगळ्या गोष्टीची आपण मुलांच्याबरोबर तर चर्चा करतच असतो. असं आपल्या बोलण्यात पण येत असतं की आपण गेल्या वर्षी असं केलेलं होतं, गेल्या वर्षी तसं केलेलं होतं वगैरे. आता ह्या वेळेला ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, डेकोरेशनला खरंच टाईम नाही मिळालं, त्यामुळे बलून सगळे आणलेले आणि खाली सोडून दिलेले होते. सो मुलांनी खूप खेळले आणि आपला फुटबॉलसुद्धा होता, त्यामुळे सगळ्यांनी फुटबॉलसुद्धा एन्जॉय केला खेळून. त्यासाठी तर मागवलेलं होतं, सगळ्या मुलांनी फुटबॉलसुद्धा खेळलेला आहे. मुलांना पण एक काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटी, मग म्हटलं की गेम घेण्यापेक्षा ठीक आहे मुलं खेळतायत बाहेर फुटबॉल, तरी पण खूप भारी वाटलं, कारण त्यांच्यासाठी पण काहीतरी नवीन होतं ते आणि त्यामुळे मुलंसुद्धा खूप एन्जॉय केला. गाणी, डान्स, खाणं पिणं, ते फुटबॉल खेळणं वगैरे. सो खरंच खूप भारी वाटलं आणि आम्हाला तर भारी वाटलं. आणि सो तुम्हाला कसं बघून वाटलं तर नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असं खूप सारे धमाकेदार व्हिडिओज तर मी घेऊन येणारच आहे. सो अशी आमची पंगत बसलेली आहे, सगळ्यांचं जेवण झालं. मग लास्टला आपलं कायम माहीत नाही यार का रीत चार परंपरा, आपण लास्टच बसतो. सो तशा पद्धतीने झालेलं आहे.
Happy birthday Shreesha from Trisha.
Okay
कपडे
ठीक आहे, त्यातच घालून ठेव. वा ऐक, त्यातच घालून ठेव.
ठीक आहे.
आईला बघायचं आहे ते कोणी दिलं. त्या त्या कागदमध्येच ठेव असं वरती फोल्ड करून. हां
Next time. Have from काय?
Arnav.
From Arnav Bhagat.
हम्म. अरे ते काढू नकोस की स्टिकर असू दे ना, स्टिकर स्टिकर काढू नकोस.
Happy birthday.
Thank you.
तुला ना मी फोड बघ काय आवडलं तुला.
दाखव.
थांब जरा एक मिनिट, हे आपण इथे लावू. हा धर.
हम्म. हा तसंच करा.
मी असंच करते बॉक्सवर.
हम्म. ते ते स्टिकर काढ श्रीषा,
आम्ही पुढे युगा आमची कधी ऐकते सगळ्या बाबतीत.
नाही, आमचा अर्णव ही पण नाही,
स्टिकर काढ ना. ते बघ ते
युगा पण ऐकत मी सगळ्या असल्यावर.
ही पण नाही. मी फक्त बघते. हे आता हिचं बघून करत असते.
स्टिकर स्टिकर काढ ना.
ए सेलिब्रेशन.
स्टिकर काढ.
आता हे कोणी दिलंय?
ते अर्णव न दिले.
ह्याच्यावर लिही ना इथं.
अर्णव भगत.
कुठला अर्णव हा का?
हा.
तुमच्या मुलांच्या बाबत पण असं होत असेल का? तर नक्कीच सांगा, कारण अजून सगळे आहेत आणि Shreeshaचं ॲक्च्युली ना की हे सवय खरंच जात नाही आहे. प्रत्येक वर्षी हे असंच होत असतं आमच्या घरी की गिफ्ट्सची आतुरता तर मुलांना असते हे सगळ्यांनाच माहिती आहे, कारण सगळ्यांना काय आपल्यालाही गिफ्ट्स आवडतातच आणि आपल्यालाही इच्छा असते की कुणीतरी आपल्याला छान birthdayला वगैरे गिफ्ट द्यावं. सो तिलाही वाटणारच, कारण ती तरी छोटी आहे. बट तिला काय मी म्हणते की थोडा वेळ थांब, सगळे ॲक्च्युली सगळ्यांचं जेवण वगैरे अजून बाकी किंवा बाकी सगळेजण आहेत घरी, सो सगळेजण आहेत तोपर्यंत त्यांच्याबरोबर ती खेळ आणि नंतर ना रात्री वगैरे आपण बघू ना, म्हटले गिफ्ट्स ओपन वगैरे करू असं म्हटलं ना की तरी खरंच ऐकत नाही. मला एक ॲक्च्युली ना की स्पेशल व्हिडिओज फक्त गिफ्ट्ससाठी घ्यायचा होता, ओपनिंगचा किंवा बिट्स गिफ्ट्स आपण अनबॉक्सिंग वगैरे करणार होतो त्याचं, बट असं काही झालेलं नाही आहे कारण मी बाहेर बिझी होते. तर Shreeshaचं आकडं कोण काय दिलं आहे कोण नाही, मला गिफ्ट्स काय काय मिळाले, मुलांना हौस असते माहिती आहे, बट थोडं थांब म्हटलं ना की थोडी ऐकणारला प्रकार काही नाही आहे आपल्याकडे. तसं गिफ्टच्या बाबत आपण सुद्धा ऐकतो नाही ऐकतो हा पार्टसुद्धा वेगळा आहे. बरं चला, तर ॲक्च्युली अशा पद्धतीने आमचं birthday सेलिब्रेशन झालेलं आहे आणि नक्कीच तुम्ही सांगा की तुम्ही कोणत्या पद्धतीने वगैरे birthday करता. तर ॲक्च्युली आता Shreesha बघता बघता सात वर्षाची झाली, आठ वर्ष चालू झाले तिला, बट ॲक्च्युली कसे दिवस गेले खरंच काही आठवत नाही आहे. खूप आधीचेच दिवस सगळे आठवायला लागतात की बाबा ह्या वेळेला आपण दवाखान्यामध्ये गेलेलो, अशा गोष्टी असतात की बाबा आपल्याला आठवत असते ह्या सगळ्या गोष्टी वगैरे. सो तिलाही मी त्या गोष्टी सगळं सांगत असते की कशी झाली डिलिव्हरी, काय झाली, कशी तू बाहेर आली किंवा कसं काय काय, तू कुठे होती, कुठून काय काय केलं, हे सगळे आधीचे दिवससुद्धा खरंच आठवत असतात. सो खरंच खूप भारी वाटतं आणि मुलांचा वाढदिवस जवळ आला ना की त्यांच्यापेक्षा आपणही खूप एक्सायटेड असतो की बाबा birthday सेलिब्रेशन प्लस काय करू आणि काय नको असंही आपल्याला होत असतं. ॲक्च्युली अनफॉर्च्युनेटली Shreeshaचं कधी आम्ही एकदम खूप मोठ्याने असं birthday वगैरे केलेले नाही आहे आणि करायचं असं विचार असतं, बट काही ना काहीतरी असं परत येतं की पाचवा birthday करायचा विचार केला मोठ्याने, बट पाचव्या birthdayला पण असं काहीतरी आलं की गावाकडे जावं लागलं आणि तिकडे वास्तुशांती होती घरीच, त्यामुळे मग म्हटलं की आता तिथं सगळेजणच येणार होते. सो तिच्या सा पाहुण्यांच्यातच झालं सगळ्यांच्या, पण त्यामुळे तिथल्या तिथं गोष्टीमध्ये सगळंच झालं. त्यामुळे असं स्पेशली असं तिच्यासाठी असं birthday काही करता आलेलं नाही आहे. बघू आता. मग म्हटलं की आता आता समजते तिला, नाही असं नाही आहे, बट मग म्हटलं आता बघू दहावं वगैरे करू आपण, कारण दहावं मग खूप मोठ्याने करू असं एकदा तिला प्रत्येक वर्षी सांगतच असतो. बट खरंच असं खूप मोठ्याने वगैरे असं काही झालेलं नाही आहे. बट नक्की एकदा आपण करू तिचं, तर बघू. आणि तोपर्यंत आपल्याला बघायचं आहे आणि तुम्हीही मला सांगायचं आहे. सो चला थांबते आता, जास्त वेळ नको घ्यायला, कारण व्हिडिओ कसा झाला तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. लास्ट आपला एक ग्रुप फोटो तर व्हायलाच पाहिजे. सो ग्रुप फोटोसुद्धा झाला आणि रात्री मग हे सगळे गिफ्ट्स असे आम्ही ठेवलो आणि फोटो व्हिडिओज वगैरे सगळं सुरू होतं. सो चला आता थांबते, खरंच खूप वेळ झाला, जास्त वेळ नको घ्यायला. आणि भेटूच आपण नेक्स्ट असे धमाकेदार ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care and lots of love from नाईकांची सोनाली.